मंडळी, अभिनेत्री रेश्मा शिंदे ही गेल्या काही दिवसापासून खूपच चर्चेत आली आहे. काही दिवसापूर्वीच तिच्या रंग माझा वेगळा या मालिकेतील कलाकारांनी तिचं केळवण साजरं केलं आणि यानंतर रेश्मा शिंदे ही लग्न करते अशा चर्चा रंगू लागल्या होत्या. तर आता रेश्मा शिंदेच्या घरी लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली आहे. अभिनेत्रीचा मेहंदी सोहळा तिच्या घरी पार पडला. त्याचे काही फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केले. त्यामुळे असं स्पष्ट दिसते की येत्या एकोणतीस नोव्हेंबरला अभिनेत्री लग्न करणार आहे. अशातच आता रेश्मा शिंदेच्या हळद लागलेले अनेक व्हिडिओज आणि फोटोज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आहेत. केळवण सुरू असल्यापासून अभिनेत्रीने तिचा होणारा नवरा नेमका कोण आहे याबद्दल कोणतीही माहिती उघड केली नव्हती. मात्र नुकत्याच व्हायरल झालेल्या व्हिडिओज आणि फोटोजमध्ये होणाऱ्या नवऱ्याची झलक स्पष्टपणे पाहायला मिळते. तर रेश्मा आणि तिच्या नवऱ्याने हळदी समारंभासाठी ट्विनिंग केल्याचं पाहायला मिळतंय. अभिनेत्रीने हळदीसाठी खास दक्षिणात्य लुक केला होता. हळदी रंगाचा लेहंगा, त्यावर कॉन्ट्रॅक्ट हिरवा पदर, फुलांचे दागिने, मोकळे केस या लुकमध्ये रेश्मा खूपच सुंदर दिसत आहे. तर तिच्या होणाऱ्या नवऱ्याने सुद्धा पिवळ्या रंगाचा सदरा घातल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान रेश्मा शिंदेने अद्यापही तिच्या होणाऱ्या नवऱ्याबरोबरचे फोटोज स्वतःच्या अधिकृत इंस्टाग्रामवर शेअर केले नाहीत किंवा त्याचं नावही उघड केलं नाही. आता अभिनेत्री तिच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल केव्हा खुलासा करणार याकडे तिचे चाहते आतुरतेने पाहत आहेत. तर अभिनेत्रीच्या लग्न सोहळ्याला तर अभिनेत्रीच्या लग्न सोहळ्याला तिचे जवळचे मित्रमंडळी आणि कलाविश्वातील काही कलाकार उपस्थित राहणार असल्याचं समजतंय. तर रेश्मा आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्याची जोडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा.